नमस्कार मंडळी, Sixth Sense Power चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा विषय फार महत्त्वाचा आहे आणि तो म्हणजे फक्त एक उपाय करा, पांढरी रुई तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल. प्राचीन काळापासून पांढऱ्या रुईचा म्हणजे देवरुईचा वापर हा लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी केला जातो. तांत्रिकदृष्ट्यासुद्धा या रुईला त्यामुळे जास्त महत्त्व प्राप्त झालेले आहे. नकारात्मक शक्ती घालवण्यासाठी, आर्थिक प्रगती होण्यासाठी, घरात सुख समृद्धी आणि भरभराट व्हावी यासाठी देवरुईचे फार महत्त्व आहे. आणि या पांढऱ्या रुईचा म्हणजेच देवरुईचा योग्य पद्धतीने उपाय केला तर गरिबी दूर होऊन माणूस करोडपती बनू शकतो. आणि हा उपाय कसा करायचा, केव्हा करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर मंडळी, रुईचे श्याम रुई आणि श्वेत रुई हे दोन प्रकार आहे. श्याम रुईला फिक्कट जांभळ्या रंगाची फुलं येतात, तर श्वेत रुई म्हणजेच देव रुईला पांढऱ्या रंगाची फुलं येतात. बऱ्याच वेळाला लक्षात ते येतही नाही. पांढरी रुई ही भगवान शंकराला प्रिय असते आणि तिच्या मुळांमुळे तिच्या मुळांमध्ये साक्षात श्री गणेशाचे वास्तव्य असते. पांढऱ्या रुईचा उपयोग हा फक्त धनप्राप्तीसाठी किंवा गरिबी दूर करण्यासाठीच होतो असे नाही, तर तुमच्या मनात असलेली कोणतीही इच्छा पूर्ण होऊ शकते. त्यासाठी श्रद्धेने काही विधी मनापासून कराव्या लागतात. मी तुम्हाला अतिशय सोपा आणि महत्त्वाचा उपाय सांगणार आहे की जो तुम्ही सहज करू शकाल. आपल्या घरात जेव्हा सतत कटकटी, भांडणे होणे, घरातील व्यक्ती वारंवार आजारी पडणे, घरातील लोकांना नजर लागणे, सतत काही ना काही वाईट घटना घडणे, आर्थिक परिस्थिती बिकट होणे किंवा आर्थिक परिस्थिती खालावणे अशा घटना घडत असतील तर नकारात्मक शक्ती वाढत जाते आणि त्याचे खूप दुष्परिणाम होत होतात. हे दुष्परिणाम किंवा निगेटिव्ह जी एनर्जी आहे ती घालवायची असेल तर पांढऱ्या रुईची पूजा करणे किंवा माता लक्ष्मीला प्रसन्न करणे आणि श्री गणेशाची कृपादृष्टी होणे आवश्यक असते. तर मंडळी, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करायची असेल तर पांढरी रुई आपल्याला शोधावी लागेल. पांढरी रुई ही सहज सापडते. अनेकांनी घराच्या परिसरात पांढऱ्या रुईचे झाड लावलेले असते आणि ज्याच्या घराच्या परिसरामध्ये पांढरी रुई असते, जे लोक नित्यनियमाने पांढऱ्या रुईची पूजा करून पाणी घालतात त्यांच्या घरात निगेटिव्ह शक्ती राहत नाही. पांढरी रुई घराच्या परिसरात असावी, परंतु एकदम दरवाजाजवळ किंवा कमी अंतरावर नसावी असे म्हटले जाते. पांढऱ्या रुईच्या मुळांमध्ये साधारणतः दहा वर्षाच्या कालावधीनंतर गणेश मूर्तीचा आकार तयार व्हायला सुरुवात होते. त्यामुळे पांढऱ्या रुईच्या मुळांना विशेष महत्त्व असते. मंडळी, आपल्या रुईच्या बाबतीत अनेक लोक मांत्रिक विविध प्रकारचे तोडगे सांगत असतात, परंतु मी तुम्हाला एकदम सोपा उपाय सांगतो आणि तो व्यवस्थित करा, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही.
आपल्याकडे पांढरी रुई म्हणजे देव रुईचे झाड नसेल तर ते शोधून काढावे. ज्या दिवशी पुष्य नक्षत्र असेल त्या दिवशी या रुईची आपल्या पद्धतीने पूजा करून पाणी घालावे. रुईच्या मुळाचा किंवा खोडाचा अतिशय छोटासा तुकडा कट करून घरी आणावा. पुष्य नक्षत्र रविवारी किंवा गुरुवारी असेल तर या दिवसाचे जास्त महत्त्व असते. हे सर्व पुष्य नक्षत्राच्या अगोदरच्या दिवशी म्हणजे गोरज मुहूर्तावर म्हणजे साधारणतः सूर्य मावळण्यापूर्वी करावे. देवरुईचा हा तुकडा व्यवस्थित नवीन कपड्यात गुंडाळून आणावा आणि दुसऱ्या दिवशी लवकर स्नान करून देवघरामध्ये हा तुकडा उघडा करून श्रद्धेने म्हणजे मनापासून पूजा करावी. हळदी कुंकू असेल, फुले, अक्षता व्हाव्यात. त्यानंतर पाच मिनिटं मांडी घालून शांत बसावे. डोळे झाकून श्री गणेशाची प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर आणावी आणि आपल्या मनात जी काही इच्छा असेल ती व्यक्त करावी. मंडळी, काही दिवसातच तुम्हाला चमत्कार घडावा अशा काही घटना घडा घडताना दिसतील. मंडळी, हा खूप सोपा उपाय आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा नसून हा श्रद्धेचाच विषय आहे. काही प्राणी, वनस्पती असतील, पशुपक्षी यांना निसर्गाने खास असे वैशिष्ट्य प्रदान केलेले असतात. पांढऱ्या रुईमुळे नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि चांगल्या गोष्टी घडायला लागतात. अजून एक महत्त्वाची गोष्ट केली तर पांढऱ्या रुईमुळे मोठ्या प्रमाणावर लक्ष्मी प्राप्ती होऊ शकते. ती म्हणजे घराच्या परिसरामध्ये अगदी दारासमोर नको अशा ठिकाणी पांढऱ्या रुईचे झाड लावावे. नेहमी पूजा अर्चा करून पाणी घालावे. पुष्य नक्षत्राच्या वेळी मात्र हळदी कुंकू, अक्षदा, फुले वाहून अगरबत्ती लावावी. त्यामुळे घरात कायमस्वरूपी आनंदी वातावरण राहते आणि घरात सुख समृद्धी नांदते. दहा वर्षानंतर जेव्हा रुईच्या मुळामध्ये गणपतीचा आकार तयार होतो आणि चमत्कार घडावा अशा प्रकारची जेव्हा घरामध्ये भरभराट होते सर्वांची, तेव्हा मंडळी तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय करून बघा. आणि व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.